नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी बातमी, उद्या महाराष्ट्र बंद, काय सुरू काय बंद जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्या संपूर्ण महाराष्ट्र राज्य बंद. बदलापुरातील घृणास्पद घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने उद्या दिनांक शनिवार महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे. याबद्दल माहिती देताना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की कडकडीत बंद उद्या असायला हवा. रुग्णवाहिका, वृत्तपत्र सुरू राहतील, अत्यावश्यक सेवा सुरू राहतील. सणाचे दिवस आहेत, त्यामुळे बंद हा दुपारी 2 वाजता करावा. लोकल बस सेवा बंद ठेवावी, कारण हा संतापाचा बंद आहे. सर्वांनी बंदमध्ये सहभागी व्हावे, अशा प्रकारचे आवाहन ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलेले आहे. उद्या बदलापुरातील निषेधार्थ महाविकास आघाडीने एक दिवसाचा बंद पुकारलेला आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त जनतेने यात सहभागी व्हावे अशा प्रकारच्या सूचना महाविकास आघाडीने केलेल्या आहेत. मित्रांनो, आपण या बंदमध्ये सामील होणार का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.